की सरळ इथून. चला लवकर.
काढा. थांब, तुला परत देतो मी. काढ. काढ ना.
पुढं सरका त्याला पहिले.
थांब.
थोडं पुढं सरका, मला खूप भीती वाटते.
दे.
त्याला बाहेर का?
हा घे. काढ लवकर. आणि खाली ठेव आता. ठेव खाली, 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 खाली इथं ठेव. हा हा, हे काय आता काढलंय बाहेर. जाईल की आता, तोंड बाहेर काढायला हळूहळू. हा. नाही, घरी आहे त्याला हे करतो मी फोन करून ते.
त्याला काय काय?
नीट पकड, नीट पकड. तसा नीट पकडत असली तर तू चल. हा.
दगड का ठेवला ते काय?
इथं त्याला मध्ये सोडू नको, इथं आण फक्त. इथं ठेव, इथं ठेव त्याला. बघ पिऊ, आता चाललं ते, आता त्याला सोडलं आपण. बघ कसं फिरायला लागले आता शेतात.